गोरक्षनाथ अकराव्या ते बाराव्या शतका दरम्यान झालेले नाथ योग्य होते गोरक्षनाथांचे मंदिर गोरखपूर उत्तर प्रदेशामध्ये आहे गोरक्षनाथांचे नावावरून नेपाळमधील गोरखा या नावाचा उगम आहे गोरख जिल्ह्यात गोरक्षनाथांचे गोरक एका पायाचे पद चिन्ह आहे येथे वैशाख पौर्णिमा एक उत्सव होतो जन्मकथात सविस्तर माहिती मच्छिंद्रनाथ भारतभर भ्रमण करीत असे फिरत असता एका घरी दीक्षा मागण्यात गेले त्या स्त्री संतती नव्हती दारी आलेल्या ते कोण साधूला भिक्षा वाढताना पुत्रप्राप्तीची कामना व्यक्त केली मच्छिंद्रनाथांनी त्या स्त्रीला चिमुटभर भस्म दिले व आशीर्वाद दिला मुलगा होईल सदर स्त्रीने आपल्या शेजारणीला झालेली हकीकत सांगितले पण त्या हसू लागल्याने त्या स्त्रीने ते भस्म शेणाच्या निगावर टाकून दिले बारा वर्षांनी मच्छिंद्रनाथ परत आले व मुलाची चौकशी केली तेव्हा मूल झालेत नाही असे त्या स्त्रीने सांगितले सर्व हातेच्या ऐकून मच्छिंद्रनाथ शेणाच्या ढिगाऱ्याजवळ जाऊन सर्व गोरक्ष म्हणून हात मारली त्या श्रेणातून मुलगा प्रगटला व म्हणाला आदेश मग मच्छिंद्रनाथ त्याला घेऊन गेले सेंट गोरक्षनाथ गोरक्षनाथांचा प्रभाव फक्त नेपाळ व भारतातच नाही तर अरब जगतावरही आहे कानाला भोके पाडण्याची पद्धत गोरक्षनाथांनीच सुरू केली अशी भोके पाडण्याआधी साधकांना अतिशय कठोर हसयोगाची साधना करावी लागेल ते साधू अवघी करत गोरक्षनाथांनी नाथांना ना व चौऱ्याऐंशी सिद्धांना उपदेश केला ते उपदेश केलेले ठिकाण म्हणजे अनुपम शिळा होय घेऊन गुरु गोरक्षनाथ कौलगिरीकडे गेले तेथे त्यांना ते एका शिळेवर सर्व ऋषींना बसवून उपदेश दिला त्यातील नऊ शिष्यांनी तो जसाचे तसा ग्रहण केला त्यांना नवनाथ म्हणतात ते नवनाथ मच्छिंदनाथ गोरक्षनाथ गहिनीनाथ जालिंदनाथ कानिफनाथ भरतरीनाथ देवणनाथ नागनाथ व चरपटीनाथ त्या शिळेला अनुपम शिळा म्हणतात आधी गुरु दत्तात्रेय आणि गोरक्षनाथ यांचा संबंध पाहिला आहे भगवान दत्तात्रेय आणि गोरक्षनाथ यांची वेग गुरुनार पर्वतावर झाली असल्याचे प्रसिद्ध आहे याच ठिकाणी गोरक्षनाथांवर दत्तात्रेयांनी सिद्धी सामर्थ्य दाखवून अनुग्रह केला आज या स्थानाला कमंडनी तीर्थ या नावाने महत्व प्राप्त झाले आहे गोरक्षनाथांनी येथील शिखरावरील दत्तपादुकांचे दर्शन घेतल्याची कथा प्रसिद्ध आहे दत्तांनी त्यांना या ठिकाणी उन्मत पिशाचवत अशा दिगंबर भस्मसरती जटाधूटधारी अशा स्वरूपात दर्शन दिले नानासिद्धींचे चमत्कार दाखवून गोरक्षनाथांवर दत्तात्रेयांनी कृपा केली गोरक्षनाथांच्या परंपरेतील बहुतेक सर्व नाथांचा दत्तात्रेयांशी संबंध असल्याने व दत्तपंथातील बाबी नाथपंथाने विकसित केल्या असल्याने श्री गोरक्षनाथांच्या चरित्राची रूपरेखा पाहणे अगत्याचे आहे नाथसिद्धांच्या ज्या विविध नामावली सध्या उपलब्ध आहेत त्यात गोरक्षनाथांचा उल्लेख येतो मत्स्येंद्रनाथांचे शिष्य म्हणून गोरक्षनाथांचा उल्लेख येतो मत्स्येंद्रनाथांना म्हणजे आपल्या गुरूंना स्त्रीराज्यातून म्हणजे वामाचारी पंथातून मुक्त करणारा एक टोल सिद्ध पुरुष म्हणूनही त्यांची ओळख हो आहे